अशोक सोनवणे हाय हाय दादा. हॅलो हाय दादा, जेवण झालं का दुपारचं? आकाश सोनवणे, जेवण झालं का दादा दुपारचं? जेवण झालं का? तर हो, जेवण झालंय माझं. तुमचं झालं का जेवण? हो.
तुमचं तर माझं पण जेवण झालंय दादा. तर लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद तुमचे. चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. तुम्ही पहिल्यांदाच लाईव्ह आलेले चॅनलवर. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, व्हिडिओ बघत जा. काय करता? तर काही नाही दादा, सकाळीच शेतीतले काम आवरलेलं आहे, म्हटलं चला थोड्या वेळ लाईव्ह जाऊ. तर कुठून आहे दादा आपण, कुठून कमेंट करताय? काय काम करता? तुमचा बिझनेस आहे का शेतीचे आहे आमच्यावानी? आम्ही शेतकरी आहे. लातूर. धन्यवाद दादा, एवढा लांब तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल. तर व्हिडिओ बघत जा आपले, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. शेतीच करता का दादा? बिझनेस. पवार बालाजी धाराशिव. धन्यवाद दादा लाईव्ह आल्याबद्दल. पवार दादा तुमचे पण. जेवण झालं का दादा? पवार दादा जेवण झालं का? हो. तर तुम्ही पण नवीनच दादा आज लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या, व्हिडिओ बघत जा. गुड आफ्टरनून दीदी. गुड आफ्टरनून दादा. तुमचे व्हिडिओ मी दररोज बघते, कमेंट करते. असेच सहकार्य करा, असं सपोर्ट करा आपल्या चॅनलला. आपणच एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे. तुमचं तर माझं पण जेवण झालंय दादा आणि शेतीतली कामं पण आवरली, म्हटलं थोड्या वेळ लाईव्ह जाऊ. तर प्रगतीचा साथी, तुमचं काय काम चालू आहे दादा शेतामध्ये? शेतकऱ्यांच्या प्रगतीचा साथी. नाव काय दादा तुमचं? नाही तर मग ताईंचं सांगा.
हाय हाय ताई, आज परत लाईव्ह आल्याबद्दल तुमचे धन्यवाद. जेवण झालं का ताई दुपारचं? ज्योतिताई जेवण झालं का? आज्ञा झोपली का? आज आज्ञा खेळती. मंदा आप्पासाहेब पवार, जेवण झालं का? तर जेवण झालंय ताई माझं. आपलं शेतकऱ्याचं कसं एकच टाइम जेवण असतं, सकाळी सहा अकरा वाजता जेवण होतात आमची, त्याच्यानंतर एकच टाइम जेवण असतं. आणि हरभरा गोळा करायचं काम चालू होतं, म्हटलं उन्हाचं थोडं बस बसेल तर लाईव्ह घेऊ. तर मंदाताई चॅनलला आपला चांगला सपोर्ट करताय. तर ज्योतिताईच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा दादा, ते पण शेतकरीच आहे, ते पण आपल्यासारखे शेतातलेच व्हिडिओ टाकतात, त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचा सपोर्ट खूप चांगला आहे आपल्या चॅनलला, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. हरभरा काढू राहिले का? तर होत आहे काढायचा, म्हणजे मशीननी काढायचा आहे अजून, फक्त सो सोंगून आणि गोळा करून ठेवला आहे, मशीननी काढायचा आहे अजून. थोडीशी एक साईड ओली होती ना, त्याच्यामुळे म्हटलं थोडासा वाळून देऊ आणि मग काढू. मंदाताई काय काम चालू आहे तुमचं शेतामध्ये? दाजी कुठे आहे? तर दाजी आत्ताच ढिपीचं पोतं आणण्यासाठी गेलेले आहे गाईंला. आमच्याकडं पण जनावर आहे दोन तीन, तर एकीसाठी ढिपीचं पोतं आणायला गेले आजच, म्हणजे इतक्यातच गेले. त्यांना बोलले होते मी लाईव्ह या, ते म्हणते आता पोतं आणायला जायचं आहे, त्याच्यामुळे ते काही लाईव्ह आले नाही. आम्ही पेंड म्हणतो, आमच्याकडं पण काही पेंड म्हणता, काही ढेप म्हणत्या, काही सरकी म्हणत्या, जसा शब्द वापरला तसे वापरत्या. एक गाय आमची दूध देते ना, मग तिच्यासाठी आणायला गेलेले ते पोतं. आणि दुपारी खूप ऊन होतं ना, त्याच्यामुळं मग सगळ्यांनी आरामच केला. आणि आता नेमकं थोडंसं ऊन उतरलं, मग ते गेले. मी पण लाईव्ह आले थोड्या वेळ, म्हटलं हाय वेळ तर येऊ. ज्योतिताई व्हिडिओ नाही टाकला आज सकाळीच, तुम्ही संध्याकाळी रात्री नव्हता टाकला का व्हिडिओ? रात्री माझं नेमकं नेट संपलं होतं, त्याच्यामुळं पाच वाजेपासूनच नेट संपून गेलं होतं, त्याच्यामुळं कोणाचेच व्हिडिओ बघायला भेटले नाही. मंदाताईचे पण व्हिडिओ सकाळीच बघितले मी. नाही ना, तेच मी म्हटलं नेमकं मलाच मीच बघितलं नाही का काय असं.
अजून काय चाललं मग ज्योतिताई? व्हिडिओ नाही बनवला का आज? आज संध्याकाळी टाकण्यासाठी. काल फवारणी करत होतो कांद्याला. तेच होऊन जातं ताई, नेमकं आपण शेतीतल्या कामांमुळे आहे ना, मग त्याचा व्हिडिओ बनवला आणि तुम्ही हा मग तोच टाका आज संध्याकाळी. मंदाताई तुमचं काय काम चालू आहे शेतीमध्ये? ज्योतिताई नमस्कार केला बघा ज्योतिताई तुम्हाला. ते पण शेतकरीच आहे आपल्यावानी. त्यांच्या पण चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, ते पण तुमच्या चॅनलला सपोर्ट करतील. आपणच एकमेकांना सपोर्ट केला तरच आपले शेतकरी चॅनल चालतील, नाहीतर लोकांना आता फक्त मनोरंजनच पाहिजे आणि आपल्या शेतकऱ्यांकडून काही मनोरंजन होत नाही, त्याच्यामुळे आपणच एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे. कापूस वेचणी चालू आहे का दादा? आपली शेतीची कामं कधीच संपत नाही, आपणच एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे. कारण शेतकऱ्यांना सपोर्ट करणारे खूप कमी आहे. फार नेत्यापासून तर आपापल्या माणसांमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना सपोर्ट कमी करतात लोक. लोकांना फक्त मनोरंजन पाहिजे. आता कोणता सीझन म्हणतात आहे कापसाचा? कापूस तर हे उन्हाळ्यात असतो, याच्यात असतो ना. ओके ताई, धन्यवाद दादा लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत जा आपल्या चॅनलला, कमेंट करत जा. मी पण तुमचे व्हिडिओ दररोज बघते, कमेंट करते. तुम्ही पण कमेंट करत जा, व्हिडिओ बघत जा. कायम सपोर्ट राहू द्या असाच. आज नाही झोपली नाही का ज्योतिताई आज? ताई आम्ही पावसाळी असतो कापूस. हा का, मी तेच बोलले, पावसाळ्यामध्ये कापूस असतो आणि मंदाताईंनी आता कापूस लावलेला आहे. शेवटची वेचणी होत. ठीक आहे दादा. कापसाला पण चांगला भाव असेल ना आता? उठली आहे, तिला झोप खूप कमी आहे, त्याच्यामुळे तिची तब्येत पण सुधरत नाही. जास्त तडतड करते ती, चिडचिड करून जाते जास्त. किती भाव आहे मंदाताई कापसाला? काय भाव आहे? सरकारने तर सगळ्यांनाच लुटायचं काम चालवलं, कापसाला भाव नाही. आठ हजार चांगला भाव आहे ना मग. आणि या दिवसात कसं कापूस खराब पण होत नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित भाव पण व्यवस्थित राहतो, पैसा पण चांगला होऊन जातो. आणि कांद्यांना पण आता चांगला भाव आहे. याच्या अगोदर तर नव्हता भाव, पण आता चांगला भाव आहे कांद्यांना पण.
आम्ही अडतीस अडुसष्टने विकला. काय हो ताई, कापूस का? मग भावाचा चढ उतार होतोच ना थोडाफार. म्हणजे आठ हजार हे सरासरी फक्त मार्केट निघतं, त्याच्या खालोखालच भाव भेटून जातो. तर कांद्यांचं पण कसं दोन हजारापर्यंत मार्केट असतं, पण सरासरी फक्त एकोणावीसशे अठराशे असेच कांदे विकले जाते. आमचे मागं लाल कांदे विकले ना तेव्हा तर खूप मार्केट कमी होतं, फक्त बाराशे, शेवट बाराशेपर्यंत मार्केट होतं. हां, आत्ता भाव चांगले आहे दादा, आता दोन हजारापर्यंत जाते उन्हाळ पण आणि लाल पण. तर काढायचे आम्हाला उन्हाळ कांदे, पण आता उद्यापासून सुरुवात करायची आहे कांदे काढायला. आता चांगला मार्केट आहे, दोन हजारापर्यंत आहे. म्हणजे दोन हजार जरी असला ना तर दादा सरासरी ते आपल्याला एकोणावीसशे अठराशे हाच भाव आपल्यापर्यंत येतो. पण तो कवाही ना चांगला आहे. हा मिस्टर बोल राहिले, थांबलो असतो. हा ठीक आहे तर ताई, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. समाधान रहीच. आपल्या शेतकऱ्यांची समाधानीच नाही होत ताई कधी. किती भाव असेल असं वाटतं अजून पाहिजे अजून पाहिजे. तर पुन्हा एकदा सर्व लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. ताई तुमचं नाव काय आहे? तर माझं नाव योगिता आहे दादा. कारण आपल्या चॅनलचे नावं खूप मोठे मोठे, त्याच्यामुळं नावं काही व्यवस्थित घेता येते नाही. तसेच ज्योतिताईच्या चॅनलचं नाव एकदम त्यांच्या नावावर, त्याच्यामुळे त्यांचं नाव लगेच घेता येतं. तर माझं नाव योगिता आहे दादा, योगिता आरोटे. आणि चॅनल माझ्या मुलाच्या नावाने आहे, त्याच्यामुळं ते नाव थोडंसं हे होऊन जातं, कन्फ्युजन होऊन जातं. तर रात्री तुम्ही लाईव्ह आले तेव्हा कमेंट केली होती दादा मी. जेवण झालं का? हो ताई. तर असं सपोर्ट करत राहा दादा आपल्या शेतकरी चॅनलला.
ते असं आहे आपलं, दोन आणि तीन जणांनी सपोर्ट करून काहीच उपयोग नाही. प्रत्येकाने कमी कमी दोन तीन मिनटं तरी व्हिडिओ बघितला पाहिजे. पण लोकांना मनोरंजन पाहिजे असतं आणि आपल्या शेतकरी व्हिडिओमध्ये काही मनोरंजन राहत नाही. त्याच्यामुळे लोक शेतकरी व्हिडिओ बघायला थोडीशी टाळाटाळ करतात. तर मंदाताई, तुमचे शॉर्ट व्हिडिओ खूप छान असतात. नवीन नवीन गाणे असतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ते खूप चांगले हे होतात. आणि जेव्हा जास्त आहे ना शॉर्ट व्हिडिओज टाका. जान्हवी बच्चे, काम कोणतं करता तुम्ही, म्हणजे व्यवसाय? तर ताई, आमचा व्यवसाय शेती आहे. तर तुम्ही पण आज नवीनच लाईव्ह आलेले आहे, तर धन्यवाद ताई तुमचं लाईव्ह आल्याबद्दल. तर चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या, कमेंट करत जा, सपोर्ट करा आमच्या चॅनलला. तुम्ही काय करता जा जान्हवी ताई? तुमचा पण चॅनल आहे का? काही बिझनेस करता तुम्ही का शेती आहे? खूप दिवसातून तुम्ही आज नवीन लाईव्ह आले आहे. सॅल्यूट आहे तुमच्या कामाला. धन्यवाद ताई. शेती किती एकर आहे ताई? तर शेती खूप कमी आहे आम दादा, आम्हाला फक्त दोन बिघे शेती आहे, म्हणजे एकच एकर शेती आहे. त्याच्यामुळं म्हटलं आता शेतीत तर काही परवडत नाही, तुम्ही पण बघताच शेतीमध्ये काय आहे. तर म्हटलं यूट्यूब आपण थोडंसं जॉईंट करू, आपल्याला थोडासा सपोर्ट होईल, हातभार लागेल थोडासा आपल्या संसाराला. त्याच्यामुळं यूट्यूब जॉईंट केलेलं आहे दादा. शेती थोडी आहे आम्हाला, म्हणजे मिस्टर एकटेच आहे, पण एकट्यालाच फक्त एकच एकर शेती आहे. आणि एक एकरमध्ये काय होतं तुम्हाला तर माहीतच आहे, पोरांचे शिक्षण असतात. त्याच्यामुळे यूट्यूब जॉईंट केलेले आहे दादा. तर जान्हवी ताई, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, व्हिडिओ बघत जा, कमेंट करत जा दररोज. आणि तुम्हाला खाली कमेंट दिसत असेल जान्हवी ताई, शेतकऱ्याच्या प्रगतीचा साथी, तर या दादाचा पण चॅनल आहे, तर त्या दादाला पण सबस्क्राईब करा. मीना जाधव, हाय ताई. हाय ताई, तुम्हाला पण जेवण झालं का? शेतकरी आंदोलन चालू आहे, तर शेतकऱ्यांना जागृत करायचे काम पण करा आपल्या हक्कासाठी. हो ताई, ते तर चालूच आहे ना, पण कसं आहे, आपल्या शेतकरीच आपल्या शेतकऱ्यांचा विचार करतील आणि असे खूप थोडे आहे की ते आपल्याला सपोर्ट करतात. पण काही शेतकरी सुद्धा आपल्या व्हिडिओला पण नावं ठेवतात, कमेंट पण करतात. मीना जाधव, हो. तर मीनाताई तुम्ही पण सपोर्ट करा, जान्हवीताई तुम्ही पण सपोर्ट करा.
माझा पण चॅनल आहे. हो का ताई, तुम्ही मला कमेंट करा, मग मी तुम्हाला सपोर्ट करते. माझ्या एखाद्या व्हिडिओला ना तुम्ही कमेंट करा, म्हणजे मग मला कळेल तुमचं चॅनल. मग मी चॅनलवर जाऊन तुम्हाला नक्की सबस्क्राईब करेल दा ताई, कारण आपणच आपल्याला साथ दिली पाहिजे एकमेकांना. तर मीनाताई तुमचे पुन्हा एकदा thank you. Janhvi तुमचे पण. असंच प्रेम देत राहा आपल्या चॅनलला, कमेंट करत राहा. तुम्ही काय काम करता जान्हवीताई? हो ताई बरोबर. नमस्कार ताई. नमस्कार दादा परत. तर मीनाताई शेतकऱ्याच्या प्रगतीसाठी तुम्ही कमेंट वाचताय ना खाली, तर त्या दादांचा पण चॅनल आहे, त्यांना पण सपोर्ट करा, ते पण शेतकरीच आहे, त्यांचे पण व्हिडिओ खूप छान असतात. जान्हवीताई तुम्ही पण सबस्क्राईब करा त्यांना, मीनाताई तुम्ही पण करा, ते पण तुम्हाला सपोर्ट करतील. कमेंट करा तुम्ही त्यांच्या व्हिडिओला, मग ते बरोबर सबस्क्राईब करतील तुम्हाला. ठीक आहे तर दादा एकच जण लाईव्ह आहे आता, पुन्हा उद्या येईल मी दोन अडीच वाजता पुन्हा लाईव्ह येऊ आपण. तर सर्व लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, thank you. पुन्हा एकदा मनापासून आभार. असंच प्रेम द्या, असंच सपोर्ट करा आपल्या चॅनलला. बाय बाय ताई, पण कमेंट करा मला नक्की, मी तुमच्या पण व्हिडिओला कमेंट करते, म्हणजे सब आपल्याला सबस्क्राईब करता येईल. ठीक आहे तर ताई, ओके बाय सर्वांना. एकमेकाचा सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. हो दादा, तर तुम्ही पण कमेंट करा त्यांच्या चॅनलला, ते पण तुम्हाला कमेंट करतील आणि सपोर्ट करा एकमेकांना. आपणच आपल्यांना सपोर्ट केला पाहिजे, तेव्हा आपल्या शेतकऱ्याचं कुठंतरी अस्तित्व निर्माण होईल. कारण शेतकऱ्यांचा तर काय आता कोणी विचार करत नाही आहे सध्या, सरकारने तर सोडूनच दिलेलं आहे. पण आपले सुद्धा असे शेतकरी काही की ते सुद्धा आपले व्हिडिओ बघती नाही, कंटिन्यू कमेंट करती नाही. तर आपण चॅनलवालेच आता एकमेकांना सपोर्ट करू. जान्हवीताई गेले का लाईव्ह? जान्हवीताईंची काही कमेंट आली नाही, गेल्या वाटतं त्या. तर ऊन खूप लागतंय दादा, त्याच्यामुळे उन्हाचं थोडंसं घरात बसलो होतो, म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह घेऊ. तुमच्याकडे आहे का वारं? आमच्याकडे खूप वारं सुटलेलं आहे आज, दुपारपासून तर खूप वारं सुटेले. त्याने आमच्या आंब्याचा मोहर पण पूर्ण गळून गेलाय वाऱ्यामुळं.
तर मीनाताई तुम्ही मला कमेंट करा, म्हणजे मग मी तुम्हाला सपोर्ट करील. खूप ऊन आहे. हो ना दादा, खूप ऊन आहे आमच्याकडे तर अकरा वाजेपासूनच खूप ऊन लागतं. कारण मागच्या वर्षी पाऊस कमी झालेला आहे ना, त्याच्यामुळे उष्णता ह्या वर्षी खूप उष्णता आहे. आणि आमच्या तर विहिरीचं पाणी पण आता निघायला लागलेलं आहे, फक्त तीन ते चार तास मोटर चालती. त्याच्यामुळे उन्हाळा आता अवघडच जाणार आहे आपल्यांना. कारण पा पाण्यापुढं काहीच चालत नाही. पाऊस असला तर मग व्यवस्थित होतं. ताई मला आता आज्ञा असावी. ठीक आहे दादा, पुन्हा भेटू आपण लाईव्हमध्ये. तुम्ही लाईव्हमध्ये आले हेच माझ्यासाठी खूप झालं. धन्यवाद तुमचे लाईव्ह आल्याबद्दल. तर मी पण लाईव्ह थांबवते आता. मग उद्या परत येईल अडीच दोन अडीच वाजता लाईव्ह, पुन्हा बोलू आपण. ठीक आहे दादा. तर तीनच जण लाईव्ह आहे, कमेंट करणार आहे का लाईव्ह बंद करायला मला? पाच जण जॉईन झालेले, कमेंट करा. हो ठीक आहे दादा, मी बंदच करणार आहे. चार जण होते लाईव्ह, मी म्हटलं कोणी कमेंट करतं का काय. ठीक आहे दादा, लाईव्हमध्ये आपल्या पण चॅनलचं नाव घेत जा, म्हणजे आपल्या पण सबस्क्रायबर वाढतील एकमेकांचे. घेतली समजा कधी क दिवसा तुम्ही लाईव्ह आणि लाईव्ह जर असले तर चॅनलचं नाव घेत जा आपल्या, त्यांनी सबस्क्रायबर वाढून जात्या. ठीक आहे तर दादा, पुन्हा भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. ओके ताई, ठीक आहे दादा.